जुन्नर नगरपालिकेत विषय समित्यांच्या निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. गेल्या 3 वर्ष वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या वर्षी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची युती झालेली पाहायला मिळाली. मागच्या वर्षी शिवसेना आणि मनसे यांची युती पाहायला मिळाली, तर यावर्षी राष्ट्रवादी आणि मनसे ही युती पाहायला मिळाली. माझ्या समेत राष्ट्रवादीचे गटनेते माजी नगराध्यक्ष दिनेश शेठ दुबे आहेत. दुबे साहेब, नेमकं नगरपालिकेत चाललंय काय? यावर्षी राष्ट्रवादी आणि मनसे युती काय चाललंय?
सर्वात प्रथम आपला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी असा खोडतो की युती झाली, युती कुठल्याही प्रकारची युती अशी झालेली नाही. जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या आजच्या दिनांक 18/1/2019 रोजी विशेष समित्यांची निवडणूक अतिशय शांततामय पद्धतीने पार पडली. ती पार पडत असताना जुन्नर शहरातील माझ्या या तमाम मायबाप जनतेनं, जुन्नर शहरातील नागरिकांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाला बहुमत दिलेलं असल्या कारणामुळं नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष हा या ठिकाणी बहुमताच्या जोरावर या ठिकाणी मोठ्या संख्येने निवडून आलेला आहे. नव्हे तर या नगर परिषदेमध्ये बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आहे आणि नगराध्यक्ष जरी सेनेचा असला तरी बहुमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचं आहे. आपण म्हणता गेल्या वर्षी या ठिकाणी आपण याच्या ठिकाणी सेनेची आणि मनसेची युती झाली असेल, ती त्यांची युती झाली की काय हे या संदर्भात मी काय या ठिकाणी भाष्य करणं ते त्यांचं कर्तव्य आहे, ते भाष्य ते करतील, मी करणार नाही. परंतु मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या वतीने सांगायचं झालं तर माझा या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा असणारे माझे नेते सन्मान्य वल्लभ शेठजी बेनके साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल शेठजी बेनके यांचे दिलेल्या आदेशानुरूप या ठिकाणी माझे सर्व सहकारी नगरसेवक या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत आणि आज झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाने या ठिकाणी सेनेचं पानिपत करून या ठिकाणी 4 कमिट्या हस्तगत केलेल्या आहेत. त्या हस्तगत करत असताना बांधकाम समितीच्या सभापती आमचे भाऊसाहेब कुंभार झालेत, आरोग्य कमिटीचे सभापती म्हणून जमीर कागदी नियुक्त झालेले आहेत, पाणी समितीचा सभापती, पाण्याचा अतिशय जास्त प्रॉब्लेम असल्यामुळे ती समिती ती माझ्याकडे ठेवलेली आहे आणि चौथी समिती आमची जी आहे ती वीज समितीच्या पदसिद्ध सभापती म्हणून या नगरीच्या उपनगराध्यक्ष अलकाताई फुलपगार या ठिकाणी पदसिद्ध सभापती म्हणून उपनगराध्यक्ष पदावर त्या रुजू असल्यामुळं पदसिद्ध त्या या ठिकाणी सभापती आहेत. अशा पद्धतीनं 4 सभापती अतुल शेठ बेनके यांच्या विश्वास ठेवून त्यांनी दिलेल्या आदेशानुरूप या ठिकाणी आम्ही या निवडणुका पार पाडल्या. या निवडणुका पार पडत असताना या ठिकाणी सन्मान्य तहसीलदार साहेब असतील, सन्मान्य मुख्याधिकारी साहेब असतील, नगरपालिकेचं प्रशासन असेल, आमचे सर्व माझे सर्व सहकारी, त्याच्यामध्ये अक्षय मांडवे असेल, मुन्ना कासिम असेल, फिरोजभाई पठाण असेल, भाऊ कुंभार असेल, त्याचप्रमाणे अलकाताई फुलपगार असतील, माजी नगरसेवक आमचे यासीनभाई सय्यद असतील, हे सर्व 8 नगरसेवक या ठिकाणी हजर आहेत. राहिला तो मुद्दा, एक समिती आमच्या हातातनं या ठिकाणी सुटली, ती पक्षाच्या विरोधात जाऊन एका नगरसेविकेने या ठिकाणी स्वाक्षरी केली नाही अनुमोदक म्हणून. मी पार्टी पक्षाचा असणारा व्हीप त्या नगरसेविकेला बजावलेला आहे.
आणि तो पार्टी पक्षाचा असणारा व्हीप बजावलेला असताना सुद्धा सदर नगरसेविका या ठिकाणी गैरहजर राहिली नव्हे तर तिने पक्षाचा आदेश झुगारून विरोधी पक्षाच्या गटाला अनुमोदक म्हणून सही केली आणि धादांतपणे शिवसेनेला मदत केली. त्या खातीर मी या ठिकाणी उद्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या नगरसेवकाच्या विरोधात, भले मला माझ्या कुठल्याही नेत्यांनी सांगितलं तर मी अजिबात त्यांचं ऐकणार नाही, भले मला माझ्या पार्टी पक्षाचा राजीनामा द्यायची वेळ आली तरी मी या ठिकाणी नगरसेवक पदाचा राजीनामा देईल, परंतु उद्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या नगरसेविकेच्या विरोधात अपील करण्यासाठी मी माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे आत्ताच अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची छायांकित प्रत आहे, त्यांचा रिसिव्ह करून घेतले. विहित वेळेमध्ये मला त्यांचा अर्ज मिळाल्यानंतर त्या नगरसेविकेच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी ते अपील करणार. आणि ते अपील करत असताना कोणाचाही या ठिकाणी मुलाहिजा, कोणावर अन्यायकारक भूमिका करायची म्हणून नाही. पक्ष कशासाठी आहे? ज्या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेमध्ये जुन्नर नगर परिषदेचा पक्षाचा गटनेता, पक्षाचा प्रतोद म्हणून दिनेश दुबे काम करतोय. गेली 30 वर्ष नगरपालिकेत काम करत असताना विश्वास ठेवून नेत्यावर, नेत्याच्या विश्वासावर, नेत्याच्या आदेशावर हुकूम पुढचं काम करत असताना सर्व नगरसेवकांनी पक्षाला या ठिकाणी मदत करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं असताना उद्याच्या भविष्यामध्ये या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे. त्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे नेते अतुल बेनके यांनी त्या दिवशी नारायणगावच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं, पक्षाच्या विरोधात कोणी कामकाज करत असेल तर त्याची कोणाची किंमत मी ठेवणार नाही. आणि तो प्रकार आज या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आपल्या या चॅनलद्वारे त्या नगरसेवकांनी ज्यांनी विरोधात मतदान केलं, विरोधात पक्षाच्या जाऊन स्वाक्षरी केली, ते तुम्हाला कळेल, मी सांगेल, तुम्हाला परत वाईट देईल ना.
नगरसेवक कोण आहे?
मला माझे पेपर डॉक्युमेंट्स घेऊन द्या. आता कोणी सूचक अनुमोदक म्हणून सही केली ती माझ्या हातात जर कधी कुठला कायदेशीररित्या पेपर्स मिळाले अनुमोदक म्हणून खरी स्वाक्षरी त्यांनी केली आहे तर मग मी तुम्हाला त्याचं मी त्याच्यानंतर सही
दुबे साहेब एकीकडे म्हणताय की राष्ट्रवादी काँग्रेसकडे बहुमत आहे आणि दुसरीकडे मनसेचे गटनेते आपला माणूस आपला आघाडीचे जमीर कागदी हे आरोग्य समितीच्या सभापती त्या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना त्या ठिकाणी मदत केली अशी जनतेमध्ये भावना आहे. आपण काय सांगाल?
बरोबर केलेली आहे. जमीर कागदीला आरोग्य समितीचा सभापती होण्यासाठी या ठिकाणी त्यांना मदत केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं तौलनिक संख्याबळ हे 2 आहे, शिवसेनेचं तौलनिक संख्याबळ हे 2 नगरसेवकांचं आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवकांचं तौलनिक संख्याबळ हे 1 आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे 2, शिवसेनेचे 2 आणि मनसेचा 1 असे 5 सदस्य एका कमिटीमध्ये कायदेशीररित्या जाऊ शकतात आणि त्या पद्धतीनं हे कायदेशीररित्या त्या ठिकाणी समितीमध्ये गेलेले आहेत. आणि 5 सभासदांमध्ये निवडणूक झाल्यास 3 जण बहुमता करतात, 3 नगरसेवकांची त्या ठिकाणी गरज असती. त्या आरोग्य कमिटीमध्ये ज्या ठिकाणी जमीरभाई कागदी सभापती झालेत त्या कमिटीमध्ये आमचे 2 सदस्य होते, त्यांचा 1 सदस्य होता. त्यामुळं आमच्या दोन्ही सदस्यांनी त्यांना सूचक अनुमोदक म्हणून या ठिकाणी स्वाक्षरी केलेली आहे. हा राजकीय डावपेचाचा भाग आहे, पण त्याच्यामध्ये कुठली युती आघाडी असा कुठलाही प्रकार नाही आणि त्यामध्ये नेत्यांनी कुणी सांगितलं नाही की तुम्ही याच्याबरोबर जा आणि त्याच्याबरोबर जा.
तुम्ही तुमच्या याच्यावरती ठाम राहा. आपला कुणी सभापती झाला नाही तरी चालेल, पण याचा पक्षावर विपरीत परिणाम होणार नाही करता, त्याकरता ही कटाक्षाने या ठिकाणी आम्ही खबरदारी घेऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये विजय घडवून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला साक्षात मूर्त रूप स्वरूप देण्याचं काम या माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांनी केले. त्याच माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांना जेवढं धन्यवाद देईल तितकं थोडंच आहे. आज या ठिकाणी ही निवडणूक पार पडली, शांततामय मार्गाने पडली, पण उद्याच्या भविष्यामध्ये परत या ठिकाणी काही ठिकाणी पोटनिवडणुका लागतील, त्या ठिकाणी तितक्याच जोमानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा नगरसेवक निवडून येईल याची खात्री मी तुम्हाला तमाम माझ्या जुन्नर शहरातील या मायबाप नागरिक जनतेच्या मतदाराच्या वतीनं देतो. कारण की त्या पद्धतीनं या तालुक्याचे नेते अतुल बेनके कार्यरत असून त्यांच्या आदेशावर हुकूम आमचे सर्व सहकारी या ठिकाणी रात्रंदिवस रक्ताचं पाणी करतायत. उद्याच्या भविष्यामध्ये अतुल बेनके या ठिकाणी आमदार होतील याबाबत आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची साशंकता नाही.
दुबे साहेब, महाराष्ट्र राज्यामध्ये आता अशी परिस्थिती आहे की काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याबरोबर मनसेची आघाडी होते की अशी चर्चा आहे. थोड्याच वेळात त्या प्रकारची घोषणा सुद्धा होणार आहे. या महाराष्ट्र राज्याची सुरुवात जुन्नरमधून तर होणार नाही का? जनतेमध्ये वातावरण काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती ही वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ नेत्यांचा तो निर्णय, वरिष्ठ पातळीवरून नेत्यांचे आदेश खाली आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना येतात, त्या आदेशावर हुकूम आम्ही या ठिकाणी काम करत असतो आणि वरून तसा आदेश आला तर त्या पद्धतीने आम्ही इथे काम करू ना. पण त्याचा आता वरिष्ठ पातळीवर आज आपण म्हणतात चॅनलवरती चालू आहे, आम्ही तर आज दिवसभर या नगरपालिकेच्या निवडणुकांच्या धामधुमीमध्ये होतो, आम्हाला त्या संदर्भात काय माहीत नाही. तसं झालं तर स्वागतार्ह गोष्ट आहे, नेत्यांचा आदेश येतो, पक्षाचा आदेश आहे, तो आम्हाला शिरसावंत असेल आणि आम्ही ते काम करू, त्यांचं काम करू.
आजच्या या निवडणुकीचा परिणाम नगरपालिकेच्या स्थैर्यावर होणार का किंवा कामकाजावर होणार आहे का?
जुन्नर नगर परिषदेच्या असणाऱ्या स्थैर्याच्या बाबत बोलायचं झालं तर अमोलजी, आपण यापूर्वीच्या कालावधीमध्ये सुद्धा मी एक बाईट दिलेली आहे, कदाचित तुम्हाला आठवत असेल ती. जुन्नर शहराच्या विकासासंदर्भामध्ये माझ्या या तमाम जुन्नर शहरातील मायबाप जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जुन्नर शहराच्या विकासापासून माझा सर्वसामान्य माणूस, माझा सर्वसामान्य नागरिक, गोरगरीब मतदार हा अजिबात वंचित होणार नाही याची खात्री मी तुम्हाला आपल्या या I1 न्यूजच्या माध्यमातून ठिकाणी निश्चितपणे देतो. त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य जनतेच्या जीवावरच आम्ही निवडून आले साहेब. मी गेली 30 वर्ष नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत आहे, एकदा नगराध्यक्षपदाचाही कार्यभार स्वीकारलेला आहे. लोकांना माझी काम करण्याची पद्धत माहिती आहे, त्यामुळं माझ्या या सर्व सहकाऱ्यांना नेत्यांचे आदेश आहेत. प्रथमतः राजकारणाचे जोडे नगरपालिकेच्या बाहेर, नगरपालिकेच्या गेल्याच्या नंतर आजपर्यंत 2 वर्षात तुम्ही कधी पाहिलं विकासाच्या संदर्भात आमचे सहकारी नगरसेवक असेल, स्वतः मी सभागृहाचा गटनेता असेल, चुकीचं काम कदापि होऊ देणार नाही आणि कोणाला करू नाही देणार नाही. विकास कामामध्ये आम्ही एकजुटीने काम करू हे निश्चितपणे तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
आपण पाहिलं की जुन्नर नगरपालिकेच्या या विषय समितीच्या निवडणुकांमध्ये किती जरी म्हणत असले राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते दिनेश दुबे की मनसेबरोबर आमची आघाडी झालेली नाही, तरीसुद्धा जमीर कागदी जे मनसेचे गटनेते आहेत त्यांना आरोग्य समितीच्या सभापती करण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा महत्त्वाचा सहभाग राहिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे मनसेचे जे नगरसेवक आहेत त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी मदत केल्याचं दिसून येत आहे. तालुक्याच्या राजकारणात जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मनसेच्या कार्यकर्त्यांवर या ठिकाणी अतुल बेनके यांनी जो रास्ता रोको केला त्याबद्दल त्यांचे प्रतिद्वंद्व चालू आहे, एकमेकावर टीका टिप्पणी केली जात आहे. परंतु या ठिकाणी मात्र राष्ट्रवादी आणि आमदार शरददादा सोनवणे यांची आपला माणूस आपल्या आघाडी यांची या ठिकाणी युती झालेली आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन राजेश आमलेसह Amol Gaikwad, I1 news, Junnar.